या जितेंद्र आव्हाडाने जो राष्ट्रवादीचा एक नेता आहे त्याने अतिशय गलिच्छ असं वक्तव्य काल केलं आहे आमचे प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते ते कायम मांसाहार करायचे अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य वक्तव्य त्यांनी केलं आहे त्याचा आम्ही विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने आम्ही जाहीर धिक्कार करतो आणि यापुढे त्यांनी शिर्डीमध्ये पाऊल ठेवलं तर त्याला आम्ही आमच्या पद्धतीने बजरंग दल व विश्व हिंदू परिच्या स्टाईलने आम्ही त्याला शंभर टक्के उत्तर देऊ त्यांनी खेद व्यक्त केला आहे आणि पुरावे देखील दाखवले त्यांचं म्हणणं आहे की अशा अशा याच्यात त्याचा उल्लेख आहे पुरावा आहे म्हणून असा मुळीच काही नाही तो वाता वाचाळ वक्तव्य करत असतो त्याच्या कोणत्याही वक्तव्याला आधार नाही मात्र कोणत्याही या आपल्या ग्रंथामध्ये तसा उल्लेख नाही किंवा अशा आमच्या आस्थेला फक्त तेच ठेच पोहचवणं हो या हिंदू धर्माच्या लोकांना त्यांना ठेच पोहोचवणं असेच त्याच्या पद्धतीचे त्याचे वक्तव्य असतात आणि त्यामुळं असं जर वक्तव्य करणार असेल तर त्याचं खाली डोकं वर पाय करणार आहे आम्ही सर काल रात्रीच म्हणजे गेल्या तीन तारखेला रात्रीच आम्ही पोलीस स्टेशनमध्ये सर तक्रार अर्ज दाखल केलेला आहे आणि आज शिर्डी पोलीस स्टेशन मध्ये विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करा व दोनशे छप्पन्न पंच्याण्णवच्या अंतर्गत त्याच्यावर कारवाई करा व त्याला जेलमध्ये टाका असंच आम्ही म्हटलेलं आहे आज आम्ही सगळं विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे व हिंदुत्ववादी कार्यकर्ते मिळून त्याच्या या बोर्डाला बॉर्डरला काळं फासलेलं आहे आम्हाला शरद पवार किंवा कोणत्या पार्टीविषयी आम्हाला काही मत नाही मात्र हिंदुत्वाच्या विरोधात जो जो बोलल जो जो वक्तव्य करील त्याला त्याला आम्ही आमच्या स्टाईलनेच उत्तर देऊ